नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघूया विविध सोपे प्रश्नार्थक वाक्य. जसं की तू कुठे राहतो, तर आपण म्हणणार where do you live, where do you live. तू कुठे जातो, where do you go, where do you go. तू कोणासोबत जातो, with whom do you go, with whom do you go. आपण त्याच्यानंतर घेऊया तू का जातो. बघा मित्रांनो, तू का जातो, तर या ठिकाणी व्हाय येणार, why do you go. आता या ठिकाणी मित्रांनो तू का जातो, या ठिकाणी जर ती का जाते जर असं असेल, ती का जाते, why does she go, why does she go. तो का जातो, तो का जातो, इथं सुद्धा why does he go. तुम्ही का जाता, तुम्ही का जाता, नेहमी आपण म्हणतो मित्रांनो संभाषणामध्ये जातात किंवा तुम्ही का जाता. So why do you go, why do you go. मी का जाऊ, मी का जाऊ किंवा मी का जातो, याला सुद्धा why do I go, why do I go. तू का जातो, तू का जातो, तू का जातो मित्रांनो आपण डबल घेतलेलं आहे. मग आता आपण म्हणूया तू आत्ता का जातो, याच्यात बदल करूया. तू का आता जातो किंवा तू आता का जातो, why do you go now, why do you go now, why do you go now, तू आता का जातो. तर बघा मित्रांनो, व्हायपासून बनणारे असे साधे जे प्रश्न आहेत तर हे आपण सहज बोलू शकतो. आधी आपण बघितलं की व्हेअरपासून बनणारे शब्द, आता आपण बघूया what. What म्हणजे काय, जसं की तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे, हे वाक्य आपल्याला बनवायचं आहे मित्रांनो. So what do you want, what do you want. बघा मित्रांनो या ठिकाणी आता हे जे आहे मित्रांनो, आपण सगळीकडे डू वापरलेला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्हाय नंतर इथं डू आणि डज का आलेला आहे? इथं सुद्धा व्हॉट नंतर प्रश्नार्थक शब्दाच्या नंतर डू आणि डज आलेला आहे मित्रांनो. याचं मी तुम्हाला मागच्या एका प्रश्नार्थक वाक्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते पुन्हा आज एकदा सांगतो. या ठिकाणी बघा मित्रांनो, <clears throat> याच्यातलं मेन जे वाक्य आहे हे आहे you want. याच्यामध्ये मेन वाक्य आहे you go, याच्यामध्ये आहे शी शी गोज, पण प्रश्नामध्ये इथं डज येतो. याच्यानंतर he go, you go, I go हे आहे मित्रांनो. म्हणजे तू जातो, शी गोज असं वाक्य होईल सेपरेट. त्याच्यानंतर he goes, तो जातो, you go, तुम्ही जाता किंवा तू जातो, I go. मग आता याचा जर प्रश्न असेल मित्रांनो तर आपल्याला प्रश्न बनवायचा आहे व्हर्बल. मग इथून बघा, do I गो, मी जातो का? Do you go, तू जातो का? डज he गो, तो जातो का? डज शी गो, ती जाते का? Do you go, तू जातो का? हा इथून व्हर्बल प्रश्न मित्रांनो, म्हणजे असा प्रश्न की ज्याचा आपल्याला यस किंवा नो मध्ये उत्तर देता येतं. पण <clears throat> जर आपल्याला व्हायने प्रश्न विचारायचा असेल तर ते वाय व्हाय जो शब्द आहे तो आपण याच्या आधी लावायचा. Why do you go, इथं why does she गो म्हणजे ती का जाते. इथून जर तुम्ही प्रश्न वाचला do you go, तू जातो का, याचं उत्तर आपल्याला येस किंवा नो मध्ये मिळेल. हे एकदम सोपं आहे मित्रांनो. पण आपण जर त्याच्यामध्ये व्हाय ॲड केला तर why do you go, तू का जातो, तर त्याचं कारण आपल्याला द्यावं लागेल, म्हणजे त्याला द्यावं लागेल. Why does she गो, तिला कारण सांगावं लागेल की ती का जाते, नाही का मित्रांनो. Does he go, why does he go. बघा याच्यात सुद्धा दोन प्रश्न लपलेले आहेत. मी तर म्हणतो याच्यामध्ये तीन वाक्य लपलेले आहेत. एक आहे स्टेटमेंट you go म्हणजेच तू जातो. दुसरं आहे verbal question do you go, तू जातो का, ज्याचा आपल्याला येस किंवा नो मध्ये तो उत्तर देईल. आणि तिसरं आहे why do you go, <clears throat> तू का जातो, म्हणजेच आपल्याला त्याच्याकडनं कारण अपेक्षित आहे. तर बघा एकच वाक्य आहे, you go पासून सुरुवात व्हायची, सुरुवात करायची. आणि हे जे वाक्य आहे मित्रांनो हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. You go नंतर do you go आणि नंतर why do you go. हे जर तुम्ही समजून घेतलं याच्यामधलं तर तुम्हाला प्रश्न बनवण्यासाठी काहीच अडचण येणार नाही मित्रांनो. आता you go हा सब्जेक्ट प्लस वर्ब आहे, व्ही वन, आणि ही रचना आहे साध्या वर्तमान काळाची. सब्जेक्ट प्लस वर्ब वन म्हणजे व्ही वन प्लस ऑब्जेक्ट अशी रचना असते. तर त्यालाच आपण आधी व्हर्बल आणि नंतर तो जो आहे प्रश्न <clears throat> W H question तो बनवू शकतो मित्रांनो. हे आपण त्याच्यासाठीच बनवलेलं आहे. त्याच्यानंतर व्हायने झालं मित्रांनो, वेअर झालं. आता आपण विच, विचचा अर्थ काय होतो? विच म्हणजे कोणता, कोणता नाही का, त्यापैकी कोणता असं जर आपण प्रश्न विचारला तर त्यापैकी कोणता, म्हणजे which of them, which of them. बघा, तुम्ही दुकानात पेन घेण्यासाठी गेले आणि मग तुम्ही सांगितलं की मला त्यापैकी पेन पाहिजे आहे. मग त्यापैकी म्हणजे तुम्हाला दुकानदार विचारतो की त्यापैकी कोणता, which of them. बघा या ठिकाणी तर अशा पद्धतीने विचचा अर्थ होतो कोणता, त्याच्यानंतर कोणती पण होतो, कोणती नंतर कोणते या अर्थाने नाही का, कोणते. <clears throat> जसं की कोणती बहीण, आपण असं एक वाक्य घेऊया, कोणती बहीण म्हणजे which sister, which sister, कोणती बहीण, which sister. कोणता विद्यार्थी, which student, which student. बघा या ठिकाणी आपण प्रश्न विचारला, मग त्याचं उत्तर आपण देऊ शकतो a student in ninth class, नववीचा विद्यार्थी. आपण म्हणतो कोणता विद्यार्थी, स्टुडंट इन नाइन्थ क्लास, या ठिकाणी विच. त्याच्यानंतर मित्रांनो आपण घेऊया नंतर हू. हूचा अर्थ होतो कोण, हू. बघा या ठिकाणी <clears throat> तिकडे कोण आहे असं जर आपण घेतलं एक वाक्य, तिकडे कोण आहे किंवा बाहेर कोण आहे असं आपण म्हणतो, तर त्यावेळेला आपण ते वाक्य कसं घेणार मित्रांनो, who is there, who is there. आत कोण आहे, <clears throat> आतमध्ये कोण आहे, आत कोण आहे, हु is in किंवा इनसाइड, who is in किंवा हु is inside नाही का. त्याच्यानंतर कोण येत आहे, मग या या ठिकाणी आपण ते वाक्य कसं करणार मित्रांनो? Who is coming? Who is coming? Who is coming, नाही का? मग तुम्ही सांगू शकतात की मिस्टर पाटील is coming. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे जे काही प्रश्नार्थक शब्द आहेत हे वापरून आपण विविध प्रकारचे प्रश्न संभाषणामध्ये बोलू शकतो. अजून एक घेऊया मित्रांनो आपण. तू कोणाला देशील? समजा असं एक वाक्य आहे, तू कोणाला देशील. कोणाला म्हणजे टू हुम. ओके, मग हे वाक्य होणार मित्रांनो, to whom will you give? To whom will you give? तू कोणाला मत देशील? To whom will you give vote? बघा, अशा पद्धतीचं हे सोपं वाक्य आहे मित्रांनो. याच्यामध्ये नव नवीन शब्दांची भर टाकली की आपण विविध अर्थाचे मोठे वाक्य पण बोलू शकतो प्रश्नार्थक. तू कोणाला विचारलं? तू कोणाला विचारलं? बघा, टू हुमने सुरुवात होईल. To whom did you ask? या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह. बघा मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल इथं तुम्ही डीड वापरलं, इथं विल वापरलं, असा काय फरक आहे? तर हे हे जे वाक्य आहे मित्रांनो, बघा, you give, इथून परत सुरुवात करतो आपल्या टेक्निकनुसार. You give हे साधं वाक्य आहे, तू देतो. Will you give, तू देशील का? बघा, हा जो साधा भविष्यकाळातील प्रश्न आहे मित्रांनो. Will you give हा will you give हा सुद्धा साध्या वर्त भविष्यकाळातला प्रश्न आहे, म्हणजे येस नो टाईपचाच होतो तो सुद्धा, येस किंवा नो. आणि त्याच्यानंतर तू कोणाला देशील हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणून याला इथं आपण टू हुम केलेलं आहे. मग याच्या याला आपण व्हाय करून पण प्रश्न, why will you give, तू का देशील? What will you give, तू काय देशील? हे व्हाय व्हाट हे सगळं इकडे ॲड होईल मित्रांनो. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे टू हुम, कारण तू कोणाला देशील, कोणालासाठी टू, कोणसाठी हुम आणि या ठिकाणी ला, कोणाला म्हणजे टू हुम. तर या ठिकाणी to whom will you give. मग इथं डीड का वापरला? तर या ठिकाणी मित्रांनो साधा भूतकाळाचं वाक्य आहे हे. बघा, या ठिकाणी you ask आणि you asked हे विचारलंय ना, विचारलं असेल तर बघा तू विचारलं, you asked असं वाक्य होतं. पण जेव्हा याचा प्रश्न विच प्रश्न तयार होतो तेव्हा हा आस्कचा ईडी निघून जातो आणि इकडे डीड येतो, कारण डीड हा स्वतः पास्ट टेन्समधलं सहाय्यकारी क्रियापद आहे, म्हणून इथं आस्कला ईडी लावायची गरज नाही पडत. Did you ask, तू विचारलं का? मग आता तू कोणाला विचारलं हे असेल तर टू हुम याला जोडायचं. मग to whom did you ask. मग आता तुम्ही म्हणाल सर did you आस्कचा अर्थ होतो तू विचारलं का, आणि मग टू हुम जर जोडलं तर तू कोणाला विचारलं का असा प्रश्न होईल का सर? तसं नाही होणार. तर तू कोणाला विचारलं, to whom did you ask. तर या ठिकाणी मित्रांनो you ask तू विचारतो, you asked तू विचारलं. बघा याचा अर्थ काय झालं, तू विचारलं किंवा तू विचारले, मग you ask. मग did you ask तू विचारले का, जेव्हा डीड याला लावतो आपण याच्या अगोदर त्यावेळेला हा ईडी निघून जातो आणि फक्त इथं डीड हा पास्ट टेन्स आहे स्वतः, म्हणून या ठिकाणी did you ask आणि to whom did you ask, तू कोणाला विचारलं, तर अशा पद्धतीने. तर मित्रांनो बेस आहे याच्यामध्ये काळाचा आपल्याला अंदाज येणं फार महत्त्वाचं आहे. इथं आपण विल याच्यासाठी घेतला आहे की इथं भविष्यकाळ आहे. बघा तू कोणाला देशील म्हणजे जो प्रश्न विचारला आहे ते भविष्यकाळाचा अर्थ घेऊन विचारलेला आहे, आणि इथं आहे तू कोणाला विचारलं हे झालेलं आहे, विचारून झालेलं आहे, म्हणून हा साधा भूतकाळामधला हा प्रश्न आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर अजून एक घेऊया, तू कोणाला आणलं म्हणजे तू कोणाला आणलं, तर आणलंसाठी ब्रिंग आहे, त्याचा भूतकाळ आहे ब्रॉट, नाही का मित्रांनो. So to whom did you bring, to whom did you bring, तू कोणाला आणलं म्हणजे मित्राला आणलं, भावाला आणलं. To whom did you bring. तर या ठिकाणी मित्रांनो बघा हे सेम आहे, you bring म्हणजे तू आणतो, याचं सुद्धा पास्ट टेन्स होईल you brought. You brought तू आणले. यू ब्रिंगचा अर्थ बघा मी इथं सेपरेट लिहितो, तू आणतो, आणतो. You brought इथं तू आणले. आता बघा या ठिकाणी मला डीड लावून जर प्रश्न बनवायचा असेल तर इथं हा जो व्ही टू आहे, हा व्ही टू आहे, हा इथं व्ही वन होणार इथं झाल्याप्रमाणे. बघा इथं इथं आसचं इथं आस झालेलं आहे, इथं सुद्धा ब्रॉटचं इथं ब्रिंग होणार. मग डीड वापरणार ना आपण, म्हणून ब्रिंग होणार. Did you bring, तू आणले का. Did you bring चा अर्थ होतो तू आणले का. आणि जर त्याला आपण टू हुम लावलं, to whom did you bring, मग त्याचा अर्थ होतो तू कोणाला आणलं. डायरेक्ट हे तू कोणाला आणलं हे कसं आलं तर ते मित्रांनो हे असं आले. यू ब्रिंगपासून सुरुवात आहे, you bring तू आणतो, हा झाला साधा वर्तमान काळ. You brought म्हणजे हा जो सब्जेक्ट प्लस व्ही वन आहे साधा वर्तमान काळ आणि हा सब्जेक्ट प्लस व्ही टू आहे साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये प्रश्न did you bring. आता या ठिकाणी जर साधा वर्तमान काळातला प्रश्न असेल तर तू आणतो का? बघा या ठिकाणी do you bring, तू आणतो का, नाही का? Do you bring, तू आणतो का? आणि जर तू कोणाला आणतो, इथं आणलं आहे, जर आणतो असेल तर या ठिकाणी to whom do you bring, to whom do you bring. बघा मित्रांनो, विविध काळामध्ये जर आपण बोलतो तर आपल्याला त्या काळाचा पण अंदाज आला पाहिजे, आपलं वाक्य कुठल्या काळाचं आहे हे जर आपल्याला परफेक्ट समजलं तर आपल्याला बिलकुल अचूक वाक्य बोलता येतं मित्रांनो. तर हे सगळं समजून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये माझ्या मते सर्वात आधी आपल्याला टेन्स समजणं महत्त्वाचं आहे. टेन्सेस म्हणजे जे काळ आहेत, <clears throat> साधा वर्तमान काळ असेल म्हणजे वर्तमान काळाचे चार प्रकार, भूतकाळाचे चार आणि भविष्यकाळाचे चार. हे आपण एका नॉर्मल चार्टमध्ये एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. ते सगळे टेन्सेस जर आपल्याला कळले तर आपल्याला सहज प्रश्न बनवता येतात मित्रांनो. तर आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.